नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे या भक्तिप्रिया या पवित्र चॅनलवर. तर मी आज तुम्हाला सांगणार आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा संदेश. तर स्वामी म्हणतात, माझ्या मार्गावरती पाऊल ठेवून तरी बघ, तुझे सर्व मार्ग खुले केले नाही तरी सांग. माझ्यासाठी खर्च करून तरी बघ, कुबेराचे भांडार उघडले नाही तरी सांग. माझ्यासाठी कटुवचने तरी घेऊन बघ, तुझ्यावर कृपेचा पाऊस पाडला नाही तरी सांग. माझ्याजवळ येऊन तरी बघ, तुझ्यावर लक्ष ठेवले नाही तरी सांग. माझी गोष्ट लोकांना सांगून तरी बघ, तुला मोतीवान बनवले नाही तरी सांग. माझ्या चरित्राचे चिंतन करून तरी बघ, ज्ञानाचे मोती तुझ्यात नाही भरली तरी सांग. मला तुझं बनवून तरी बघ, तुला सर्व बंधनातून मुक्त नाही केले तरी सांग. माझ्यासाठी दुःख काढून तरी बघ, तुला कीर्तिवान नाही बनवले तरी सांग. माझ्या मार्गावर चालून तरी बघ, तुला शांतिदूत बनवले नाही तरी सांग. तू स्वतःला समर्पित करून तरी बघ, तुला हिरा नाही बनवलं तरी सांग. माझे कीर्तन करून तरी बघ, जगाचे विस्मरण करायला नाही लावले तरी सांग. तू माझा बनून तर बघ, प्रत्येकास तुझा नाही बनवील तर सांग. सगळे रस्ते बंद होतील तेव्हा हा फक्त विश्वास तरी ठेव, जिथे संपते मर्यादा तुझी तिथूनच मी साथ देत असतो तुझी. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्कीच लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.